आला बघा, मस्त आला बघा, काला आहे काला. टाक, आला बघा, एक नंबर आली बघा, एक कुर्ली आली बघा.
अरे वा, तुझं नशीब वाटत चांगलं. पहिलाच फग दिला तर पहिलेच फगन कुरलेली लकेच वाटतं नाही.
कसला
अरे बाबा,
आला बघा.
करणचं नशीब भारी आहेत. <clears throat> दोनच पग दिलं तेव्हा बालवाला आवरे पगांशी दोन विले पगन आल्या. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. आज आपण चिंबोऱ्यानं आलो. आता चिंबोऱ्यांचा व्हिडिओ टाकीन मी. बघा चिंबोऱ्यानं फग बी घेऊन आलोय ना. आज पार्टनर आपला वेगळा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये खणाला गेलतो ना करण, तोच आपल्यासोबत आलाय. आज हर्षू बिरशू नाही कोणाला, हर्षूने आला, विनूने आला, करणच माझ्यासोबत आलाय. ते कामावर गेलं त्यांना टायमिंग नाही म्हणून यो बोलतो मी येते चल, त्याला मी बोलवलाय. तर चला बा आपलं कोंबरीचं पायात ते आता मी एक एकर कट करते. करणच्याकडं बांधायला तू बांधशील नाही बघ, तो बांधील बघ.
हा 100%.
यो आपल्या सोबत आलाय पार्टनर. याचं पण यूट्यूब चॅनल आहे, याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा नक्कीच. करण पाटील यूट्यूबचं नाव आहे नाही, करण पाटील, करण पाटील ब्लॉग्स.
हा करण पाटील ब्लॉग्स.
तर याच्याकडे देते मी फक्त बांधायला, पटापट पटापट बांधा का, कारण की आम्हाला टाईम झालेला आहे. ॲक्च्युली आपल्या सोबत पार्टनर पण नाही आहेत, हर्षू बिरशू कसं ते असलं कसं पटापट करतात, त्याच्यामुळं मला बघायला नाही लागत जास्ती. तर आज नवीन पार्टनर आहे माझ्यासोबत. तर चला बांधू बिंधून जेव पटापट न मग नंतर खलती जाऊ, तर खरं जावाचं आहे. तर लोकेशनला मी परत एकदा कॅमेरा चालू करू. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, करणच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला बांधून जेतून पटापट. तर बघा आपलं फग बांधून झालेलं आहे, आवरं राहिलं ना फक्त. बघा विसक राहिलं ना फक्त करण, विसक राहिलं ना फक्त.
हा 20 राहिले.
हे बघा हे कोंबरीचं पाय एकदम ताजं ताजंच भेटलं ना बघ, सकाळचे ताजं ताजं भेटतात ते. हे बघा हे फग बांधलं ना मी, बांधून झालं का ते साईडला आपल्याला फक्त टाकायला जायचं आहे, तेव्हा तुम्हाला नंतर दाखविलच मी कुठं जायचं आहे ते. हे बघा तर चला हे बांधून बिंधून घेतो ना आम्ही राहिलेला ते, नंतर मग आम्ही जाऊ तिकडं, तेव्हा कॅमेरा एकदा चालू करू.
बघा आता दुसरा टाकते पग. हे बघा असं आता पटापट टाकून घेतो.
बाकी ते जरा जरा आमचं बघ गेलं बकरं गेलं ना तिथं पुरं ते कौली करू
चालूच आहे.
घर जास्त झालं.
तर आता बघू शकता सुरुवात करतो आम्ही. पहिलाच पग आहे, पहिलाच म्हणजे त्या साईडला उकटलं. आलती बघा, गेली चिंबोरी, आलती ना.
आली का? आली बघा, पहिलीच आपल्याला आली चिंबोरी.
गेली
मस्त आली बघा, भरलेली आहे मीडियम.
कॅमेरा कर बघू आता माझा. तुला नीट निघायला.
दोन आल्या.
तीन आल्या
दाखव याच्यान. ही बघा आली बघा, दाखव याच्यान. ही बघा आली बघा,
यानाल्यान जे ते क्लिपा त्या देईन तुला. तुला फोटो वाटते मी कला तुझी हे करू थोडं वरती कर तुझं बघ एक दोन आता व्हायचं. हे बघा, हे बघ टाकलं तू नेली म्हणा तेच समज नाही. नीट बघून उचललं मग शी तर माझं उचलत जाशील.
आली का? आली बघा, मीडियम साईज
बघ गण बघ आता थोडं लांब असतं तर ठीक होतं दिसला.
आली बघा. सगळ्या मीडियम साईज आहेत, कारण वरती पण फग आहेत ना, त्याच्यामुळं.
वायसेली
बघा अशी बसवायला लागतं ती. आलता ना, गेला.
चालू आला बघा, मस्त आला बघा. काला आहे काला. टाक कंप्लीट बिलाची इथं टाकलेला फग. हे बघा इथं बिल होता समोरच. हे चालू आहे,
थांबू नाही शकत मी बाबा काय कमी करले पाठी टाकायची उलटी
उलटीत टाकले ते.
बरे रे ते
आली बघा, मस्त काले आहे बघा, बऱ्यापैकी आहे. आता यो थर्मासचा हलते म्हणजे चिंबोरी असेल त्याच्यान.
तुला आणि माझं दिसलं
हे बघा काय बोललो, चिंबोरी असेल.
घर तू लावणे म्हणू नाही आता दोघांचा गेला भुकट लाईनीची चल तू घेऊन दोघं
आली बघा, दोन दोन आले बघा, दोन दोन बुज घेतला ना मी. आली काय? आली बघा, मस्त आहे, नुसत्या भरलेल्या चिंबोऱ्या. आलं का? दोन आले बघा. आली बघा, मीडियम आहे साईज पण भरलेले आहे. काले आहे काले. आली बघा, ही बघा कुर्ली आहे मस्त भरलेली बघा, चिखल पण लागलाय. आणि बघा मस्त मधीन आलो एकदम. झाडा बघा किती आहेत. हे बघा यो कुर्ला आला बघा मस्त, काला मस आहे, काला मस.
हा
आणि जवळ जा तुला मग कारला भेटलं लांब गेला असतं मग फगन गेलो ना मी थांबू नाही शकत र, मग पळाल तशी चिंबोरी त्याच्यामुळे आता जवळ चालत जाऊ.
आल्या बघा, दोन आल्या बघा. एक छोटी आहे, एक मीडियम आहे. आला बघा, एक नंबर. नुसता काला आहे काला. हे बघा टाकली पिशवी, अशी पिशवी लागते ती. अरे अरे
जाऊन गेला
श गेला ना, कुर्ली होती मोठी कंप्लीट.
कुर्ली होती.
ते लोखंड आली बघा, मस्त काले आहे बघा. कुर्ला आहे ना यो. आया आया आया, हिरवा आला हिरवा.
चिंबोरी भेटले असते मला, पण त्याचं पण पग एकत्र पडले ना त्याच्यामुळे थोडंसं.
चिंबोऱ्या भेटल्या असत्या पण ओमकारचा गाववाला वर्षी टाकत आलाय ना पग, त्याच्यामुळं काही भेटल्या नाही जास्त, कारण समोरासमोर पडल्या ना पगोल्या. बघू आता भेटतीन ते आपल्या. तर आता लास्ट 3 राहिलं, आता आपण चाललोय भाऊ उपटाला. आली बघा एक कुर्ली आली बघा.
अरे वा, तुझं नशीब वाटतं चांगलाच. पहिलाच पग दिला तर पहिलेच पगन कुर्ली आली. लकीच वाटतं नाही.
कसला लकी रे, या काय झालं असेल खालची अशी टाकू बसू. आता लास्ट 2 राहिलं फग आपलं, बघू आपल्याला काय येतं फगान.
अरे बाबा,
आला बघा,
करणचं नशीब भारी आहेत. <clears throat> दोनच पग दिलं तेव्हा बालवाला आवरी पगांशी दोन विले पगन आले बघ. साईज मस्त आली बघ, त्याला टाकशील का? जाईल जाईल बहीण आली किती जातो बघ. तर आता यो लास्टचा बघरेला आहे आमचा. लास्टचे पगन बघू, बिल्लो जवळ आहे.
आहे कुठे तो?
80 80 80. त्याने दोन पालवलं, दोन पगन त्याला मस्त चिंबोरी आल्या. आता लास्टचे पगन बघू त्याला काय येते. बिल्ला जवळ आहे खरं, आली पाहिजे.
बघू आता बिलाजवळ आला पाहिजे. मगाशी आलता तो चिंबोरा, ओमकारला दिसलेला.
आला बघा,
आला नाही, वेगळा चाललाय ह्यो.
वेगळाच आलाय पण काला आहे, भरलेला आहे.
टाक. तीन फगन तीन चिंबोरी आल्या त्याला. ते आता नशीब भारी आहेत नर लक्की आहेस नाही तू. आता नेक्स्ट टाइम आला का ते आवाज देईन पालवाला.
नाही लक्की कसला, जे यावचे आहे ते येत आहे.
चला, अशा प्रकारे आमची पालवणी झालेली आहे पहिली. त्या बघा पिस्किन चिंबोऱ्यात दिवस गेलाय फुकट, पण काय हरकत नाही.
फगांची आपल्या काही जास्त चिंबोऱ्या भेटल्या नाही.
या चिंबोऱ्या दाखवते ना.
हे बघा, कारण याचे गाववाल्यांनी टाकलेले ना. हे बघा
आहेत पण छोट्यात मीडियम आहेत.
छोटे आहेत, नंतर दाखवीनच तुम्हाला ते सर्व.
चला आता अशा प्रकारे आम्ही फगोली घेत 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 जातो. आता ज्या काय येतील ते तुम्हाला दाखवीन मी. आता सांगू नाही शकत येतील, मला तरी वाटत येतील, कारण की फगन फगत ना आमचा, त्याचा पण फगत माझा पण फगत, काय हरकत नाही. चला, दुकान निघत नाही रे, दुकान निघली नाही.
हा नाही नाही निघली नाही अजून.
माझं अशी सोडली. चालू कर,
आली बघा. कम्प्लीट कॅमेरा आपला चालू होता.
चालू होत आहे
हा चालू होता. हे बघा मस्त आली बघा कुर्ली, भरलेलं आहे. परला
नाही का?
नाही भरायची सवय आहे त्याला. आता काढत घेतलं नाही की करशी. हे बघा आली बघा, मी जरा लांब होतो. मस्त आली बघा. कुर्ली आहे ना, कुर्ली आहे बघा, कवटाची कुर्ली आहे, कवटाची. आपला सावकाश जावं लागते कारण कॅमेरा पण सोबत. तर ओमकार गेलता त्या साईडला पगुली उपटाला. तर आली ना वाटतं चिंबोरी. किती आल्या? दोन आल्या का? दोन आल्या, बघू शकता. मस्त जोडपा आहे बघा,
जेव्हा सारखे दोन वेळे,
जेवासारखे आहेत. घास जाम लोलवलाय ते बघा, पाणी किती भरलाय. याच्यात पण दोन आल्या, एक गेली, एक मस्त आहे.
एक जेव्हा सारखे
ही बघा आली, मीडियम मीडियम.
पाच आले ना घेता घेता
हा घेता घेता 5-6 आल्या. अजून आहेत, किती आहेत अजून? 30 असतील का?
जास्ती.
30-35 आहेत आमचं. मस्त आली बघा मीडियम. घेत घेत चाललोय पग आता पटापट, कारण आता पाणी पण सुकल. आली ना, यो बघा
भगवा करा
फगाची एक दोरी तुटलेली तरी आला चिंबोरी.
बसून राहता
ते या गुतला असेल त्याचा खालचा. आली आली आली, मस्त आल्या बघा, मस्त दोन आल्या बघा.
दोन आल्या.
मीडियम साईज, मीडियम पण नाही, मोठी आहे, ही मोठी आहे. अशा आल्या का बरा वाटते नाही?
अशाच आले असते तो नसतं तर.
प्रत्येक पगोलीला आली असती आपल्या या चिंबोरी, पण तो त्यांचा गाववाला होता ना, त्यांनी या साईडची टाकलेल्या आणि आम्ही इथून टाकलेल्या.
पग घनच होतं सांग त्यांचं.
हं.
पगामध्येच पग होता.
आली आली बघा,
मस्त
भरलेली आहे, भरलेली. अशी पिशवीन ठेवायला लागतंय. हे बघा आली बघा, याच्यान पण दोन आल्या, नुसत्या दोन दोन येतात. झंगाट झंगाट. झाडी बघा झाडी, नुसती झाडच झाड आहेत. आली ना, आली बघा, मस्त साईज आहे. पण याच्यान ती छोटी वाटतंय कारण वाईड अँगल आहे ना मोबाईलचा, त्याच्यामुळं. हे बघा हात बघा किती लांब आहे. मस्त आली बघा, काली आहे काली,
गरम करते नाही बघ ते.
नुसत्या काल्या आल्या नाही आज.
हा गरम नाही करी तुला.
गरम करतो.
तर या बघा आपल्या चिंबोऱ्या आवऱ्याच भेटल्या, काही भेटल्या नाही पाहिजे अशी आपण झाली वावरी झाली त्यांना बारीकच सगळे द्या, एक दोनच मोठे असतील फक्त, बाकी सगळ्या या न जेवाच्या लायकीच्या चिंबोऱ्या बघ. या सोळाच्या लायक सोडतो ना मी चिंबोऱ्या आयशेल्या, पण त्या आज जेवायला लागल्या नावीला जर. तर चला व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. करणच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. भारी वाटलं, मजा येईल काय कटाला पाहिजे अशा गवल्या नाही चिंबोऱ्या.
एक नंबर, मग मजा आली. हा पाहिजे असं नाही होता ना एक यांच्याच गावातला होता ना मुलगा.
खणाला आलता तवा होता आमच्या गावांचा खणाला आलता तवा पण चिंबोऱ्याने गवल्या, आता पण तोऱ्याच गवल्या. असो नेक्स्ट टाइम पक्क्या दूर. हा काय या बघा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या बघा करणला जेवायला देते यांची चिंबोऱ्या काही भेटल्या नाही पाहिजे अशा.
जेवण अशाच
सगळं तसंच आहे.
होती.